नमस्कार, मी सौ Bharati Sonawane. आजचा व्हिडिओ तीक्ष्ण बुद्धी असणारे, धैर्यशील, कणखर वृत्तीचे, परोपकारी वृत्तीचे, मोलाचा सल्ला देणारे, आरोग्याची काळजी घेणारे, शिस्तीचे भोगते, कर्तृत्ववान असे श्री वासुदेव शेठ धोंडू शेठ वाघ उर्फ नाना. माझे मेवणे श्री नितीनराव आणि श्री अजयराव यांचे ते वडील आणि माझ्या बहिणी सौ अश्विनीताई आणि सौ अमृता यांचे ते सासरे. त्यांना सर्वजण नाना म्हणूनच ओळखत असत. नानांना 9 सप्टेंबर रोजी देवाज्ञा झाली, परंतु नाना त्यांच्या आठवणींच्या रूपाने कायमच आपल्यात राहतील. नानांचे व्यक्तिमत्व अत्यंत रुबाबदार होते. त्यांचा पेहराव कडक इशरीचा नेहरू शर्ट, पायजमा ते घालत. हातात कडे, पिलदार मिशा, कोंबडा केलेला भांग, तुकतुकीत त्वचा, डोळ्यांमध्ये हुशारीची, बुद्धीची धारदार चमक आणि जरब. चालताना छातीपुढे काढून ताट मानेने ते चालत. जणू काही ढाण्या वाघ समोरून येत आहे असाच भास होई. गावातल्या गावात फिरण्यासाठी त्यांनी कधीच वाहनांचा वापर केला नाही. अत्यंत बिकट परिस्थितीतून नानांनी मार्गक्रम केले. यशस्वी व्यावसायिक होण्यासाठी असणारे सगळेच गुण नानांमध्ये होते. नानांचे काम व कामाप्रती निष्ठा आजच्या तरुण पिढीला नक्कीच प्रेरणादायी ठरेल. सर्वसामान्य कुटुंबात नानांचा जन्म झाला. नाना लहान असतानाच त्यांचे मातृछत्र हरपले. नानांचे आजोबा श्री गणपतशेठ वाघ यांचे विशेष प्रेम नानांना लाभले. आजोबांना व्यायामाची प्रचंड आवड होती. ते शिस्तीचे भोगते होते. त्यामुळे साहजिकच नानांमध्ये देखील हे गुण उतरले. नानांना लहानपणापासूनच व्यायामाची आवड निर्माण झाली व ती त्यांनी जोपासली. पंचक्रोशीत त्यांना पेहलवान म्हणूनच ओळखले जाई. शेरभर दूध, कच्ची अंडे, बदाम असा त्यांना आजोबा खुराक देत असत. आणि पुढे मोठे झाल्यानंतर उत्पन्नाचे साधन म्हणून नानांकडे गाई आणि म्हशी होत्या, परंतु त्यातून फारशी मिळकत होत नसे. वडिलांनी त्यांच्यापुढे लग्नाचा प्रस्ताव ठेवल्यावर त्यांना प्रश्न पडला की ह्या उत्पन्नातून संसार कसा करायचा. तेव्हा वडिलांनी त्यांना जागा दिली व सांगितले की बघ, ह्या जागेत तुला काय करता येते. नानांनी स्वतःवरचा विश्वास, चिकाटी, जिद्द, प्रचंड बुद्धिमत्ता अथक परिश्रम करण्याची तयारी, दूरदृष्टी ह्या भांडवलाच्या जोरावर त्या जागेत सोनारी व्यवसायाचा श्रीगणेशा केला. नानांचे पहिले ग्राहक एक मुसलमान बाई होत्या. त्यांना चांदीच्या काही वस्तू करायच्या होत्या. त्यांनी काही रोख रक्कम नानांच्या हवाली केली. नानांनी बाईंना सांगितले की थोड्या दिवसात वस्तू तयार करून देतो. नानांचे दुकानासाठी हातात लागलेले तेच पहिले रोख भांडवल. ठरलेल्या वेळेत नानांनी बाईंच्या वस्तू तयार करून दिल्या. शेवटपर्यंत नाना त्या बाईंना विसरले नाहीत. आणि गाई म्हशींचा धंदा बंद केल्यानंतरसुद्धा यमुना नावाच्या गाईचा फोटो त्यांनी देव्हाऱ्यात ठेवला आणि ते तिची रोज पूजा करत असत. असे नाना. लक्ष्मी लाभली तरी जिथून सुरुवात झाली त्या दैवताला ते विसरले नाहीत. नेहमी त्यांच्या ऋणात राहिले. कळस गाठावा पण पायरीला विसरू नये. किती मोलाचा संदेश त्यांनी त्यांच्या कृतीतून आपल्याला दिला. पै पै पैसा जोडून नानांनी व्यवसाय केला. अंगात शिस्त असल्याने वेळेत सगळ्या गोष्टी करणे, कामाचे व पैशांचे नियोजन करणे, व्यवसायात लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमा खर्चाचा ताळमेळ बसवणे, ह्या गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष दिल्यामुळे नानांच्या व्यवसायाचा आलेख दिवसेंदिवस वरवर चढत राहिला. वार्षिक अहवाल तयार करण्यासाठी लागणाऱ्या जमा खर्चाच्या नोंदी, त्यांचे कच्चे अहवाल ते स्वतः तयार करत असत. नानांना कोविड झाल्यानंतरसुद्धा त्यातून बरे होऊन त्यांनी ते किचकट काम पूर्ण केले होते. वयाचा, आजारपणाचा कुठलाच बहाणा सांगून त्यांनी त्या कामातून सुटका केलेली नव्हती. ते नातवांनासुद्धा सांगत की ह्या कामात तुम्ही लक्ष घाला, शिका. अतिशय मोलाचा कामाचा सल्ला नाना देत होते. व्यवसायात जम बसल्यानंतर नानांनी स्वतःची वास्तू उभारली. आर्थिक व्यवहार अतिशय चोख. कर्ज घेऊन काही गोष्टींची पूर्तता करणे हे त्यांना मान्य नसायचे. अंथरूण पाहून पाय पसरावे ह्या मताचे ते होते. त्यामुळेच नानांनी यथावकाश कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या. सामाजिक क्षेत्रात देखील नानांचे योगदान फार मोलाचे होते. तरुण वयात नानांच्या आयुष्यात एक घटना घडली होती. तेव्हा ते सोमवार पेठेमध्ये जुना वाडा म्हणजे सोनारवाड्याची मागची बाजू येथे ते राहत होते. वाड्यात इतरही कुटुंबे वास्तव्यास होती. नागपंचमीचा दिवस होता आणि मुली झोके खेळत खेळण्यात दंग होत्या. अचानक शॉर्ट सर्किट होऊन वाड्याला आग लागली. थोड्याच वेळात आगीने हिंस्रक रूप धारण केले. झोके खेळणाऱ्या मुली आगीत अडकल्या.
चाणाक्ष बुद्धीच्या नानांच्या हे लागलीच लक्षात आले व धाडसी आणि साहसी वृत्ती जागी होऊन नानांनी क्षणाचाही विलंब न करता आगीत स्वतःला झोकून दिले व त्या 4-5 मुलींची सुखरूप सुटका केली. त्यावेळच्या सरकारने नानांच्या ह्या कामगिरीची नोंद घेऊन 1975मध्ये बॉम्बेला नानांना बोलावून राष्ट्रपती शौर्य पुरस्कार देऊन नानांचा गौरव केला. नाना काही काळ सोनारी असोसिएशनचे अध्यक्ष होते. तसेच नेहरू चौक येथील पंचतुरेवाली देवी यांचे ते ट्रस्टी होते. अत्यंत चोख कारभार त्यांनी केला. नातवंडात त्यांचा कमालीचा जीव होता. कुटुंबात त्यांनी छान वेळ व्यतीत केला. ते अखेरच्या घटका मोजत असताना देखील त्यांनी अजयरावांना जवळ बोलावून घेतले व सांगितले की शेगावला गजानन महाराजांच्या इथे अन्नदान करा आणि पंढरीच्या विठूचे दर्शन घेऊन या. या दोन गोष्टी मला करायच्या राहून गेल्या. जाताना सुद्धा चोख राहिलेल्या कामाची चोख जबाबदारी मुलांना सांगून पार पाडली. स्वतः कष्ट करून पै पै पैसा जोडून वेळ प्रसंगी शिस्त दाखवून मुलांना, सुनांना, नातवंडांना, मुलींना सुखाचा, समृद्धीचा, ऐश्वर्याचा, वैभवाचा मळा फुलवून दिला आणि हा पुण्य आत्मा वैकुंठाच्या यात्रेला प्रयाण करता झाला. देव त्यांच्या पुण्य आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.